shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. वटपौर्णिमेच्या दिवशी सावेडी उपनगरात चेन स्नॅचिंग करण्यासाठी आलेल्या दोघांना तोफखाना पोलिसांनी गजाआड केले आहे. त्यांनी सुमारे 1.5 महिन्यापूर्वी सावेडी उपनगरातील गुलमोहर रस्त्यावर एका महिलेच्या गळ्यातील दागिने चोरी केल्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून विना नंबरची दुचाकी, हेल्मेट व मोबाईल असा 79,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. समीर गुलाब शेख व अमर चिलू कांबळे अशी पकडलेल्या संशयितांची नावे आहेत. वटपौर्णिमा निमित्त शहरातील महिला पारंपरिक पद्धतीने वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी दागिने घालून बाहेर पडतात. त्याच संधीचा फायदा घेत संशयित चोरटे दागिने ओरबाडून धूम ठोकतात. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी शहरातील सर्व पोलीस ठाण्यांना सतर्कतेचे आदेश दिले होते. त्यानुसार विविध पथके तयार करून पायी व दुचाकीवर गस्तीचे नियोजन करण्यात आले होते. युवतीने स्वतःच्या राहत्या घरात गळाफास घेऊन आत्महत्या केली. वैष्णवी गणेश घोरपडे असे मयत युवतीचे नाव आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. वैष्णवी घोरपडे या युवतीने मंगळवारी पहाटेच्या सुमारास नागरदेवळे भिंगार येथे स्वतःच्या राहत्या घरी गळाफास घेतला. सदरची घटना नातेवाईकांच्या लक्षात येताच युवतीला तत्काळ उपचारासाठी येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर उपचारापूर्वीच तिला मृत घोषित केले. या घटनेबाबत माहिती मिळताच भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगिरी यांनी पथकासह घटनास्थळी भेट दिली. वैष्णवी घोरपडे हिच्या आत्महत्यामागील कारण स्पष्ट होण्यासाठी अधिक तपास सुरू असून पोलीस अंमलदार MJ Datal तपास करीत आहेत. शहरातील बसस्थानकावर गर्दीचा फायदा घेत प्रवाशांचे दागिने चोरी करणाऱ्या एका अल्पवयीन मुलीला कोतवाली पोलिसांनी माईवाडा बसस्थानकातून ताब्यात घेतले. या कारवाईतून चोरीचा 17 ग्रॅम वजनाचा सोन्याचा ऐवज हस्तगत करण्यात आला असून एक गुन्हा उघडकीस आणण्यात कोतवाली पोलिसांना यश आले आहे.
अहिल्यानगर महापालिकेसह जिल्ह्यातील 12 नगरपालिका व नगरपंचायतीच्या प्रभाग रचनेचा कार्यक्रम शासनाने जाहीर केला आहे. त्यामुळे महापालिका आणि नगरपालिका निवडणुकीची पूर्वतयारी सुरू झाली आहे. गेल्या 3 वर्षापासून नगरपालिका आणि महापालिकेच्या निवडणुका रखडल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाने सप्टेंबरपर्यंत निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार शासनाच्या नगरविकास विभागाने राज्यातील ड वर्ग महापालिका आणि नगरपालिकांची प्रभाग रचना करण्याचे आदेश जाहीर केले आहे. केडगाव उपनगरातील शास्त्रीनगर येथे नागरिकांच्या घरासमोर ड्रेनेज लाईन मधून येणाऱ्या मैला मिश्रित पाण्याचे तळे साचल्याने संतापलेल्या नागरिकांनी बुधवारी महापालिकेवर मोर्चा काढत आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केले. यावेळी उपायुक्त विजयकुमार मुंडे व आंदोलकांमध्ये चांगलीच खडाजंगी झाल्याने काही काळ वातावरण तणावपूर्ण बनले होते. मुंडे यांनी माफी मागावी अशी मागणी आंदोलकांनी केली. यावेळी उपायुक्त संतोष टेंगले, अभियंता श्रीकांत निंबळकर यांनी आंदोलकांशी चर्चा केल्यानंतर ते शांत झाले. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.